विजयादशमी व दसऱ्याच्या निमित्ताने छकड्यांच्या जंगी शर्यती कळंब येथील बोरीची वाडी येथे ठेवण्यात आल्या होत्या. याच शर्यतीत थोडंसं पुढे गेल्यावर आम्हाला आदात किंग सैतान नावाचं वासरू दिसलं. त्याच्याच बाजूला कोकण केसरी मान पटकवलेला सोन्या नावाचा बैल दिसला. या दोन्ही बैलांच्या बाजूला अनेक टॉपची बैलं उभी होती आणि याच सर्व बैलांना पाहून आम्ही शर्यती बघण्यास पुढे निघालो. पुढे गेल्यावर मैदानात जाणारी एक जोडी पाहायला मिळाली, ती म्हणजे कोकण केसरी सोन्या आणि आदात किंग सैतान. त्याच्याच बाजूला उभा असलेला हा संजा बैली शर्यतीच्या तयारीत होता. त्यातच एक गाडी टेम्पोला येऊन धडकली. नंतर आम्ही गेलो सुट्टी बघण्यासाठी. तेथेच बाजूला पळण्यासाठी किस्मत बैलही सज्ज होता व त्याचाच पहिरा होता चंदर पाच हजार एक.
बऱ्याच शर्यती पाहून झाल्यावर तेथेच समोर आम्हाला फायर बैलही दिसला. याच फायर बैलाचा पहिरा होता अर्जुन, घरचा साज. येथे असलेल्या सर्व शर्यती पाहून झाल्यावर आम्ही घरी निघालो.